नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आज दहा डिसेंबर रोजीचा धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तीन महिन्यापासून तर सात आठ महिनेपर्यंतच्या गाभण म्हशींचा बाजार आपण तुम्हाला दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, म्हशी आलेले आहे समोर, मग इकडं म्हशी चेक केले जात आहे, ते पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत आणि म्हशी जे जेवढे आलेले आहे ते पण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार बघा तुम्ही आता. आता समोर इथं म्हशी चेक केल्या जातात मित्रांनो. म्हैस चेक करण्याची जी फी आहे ती दोनशे रुपये आहे. खाली निघाली तरी दोनशे, लागलेली निघाली तरी दोनशे रुपये आहे.
काहीच नाही, काहीच नाही.
झाला का हो? का हो बाबा, किती दिली ती?
ती तीन कमी साठ.
तीन कमी साठ. किती महिन्याची होती ती?
ती तीन महिन्याची.
तीन महिन्याची होती का? बरं, चालेल. तर म्हशी बघा मित्रांनो, आता इकडं पण काही म्हशी आलेली आहे, लागण म्हशी. आता इकडं आहे का?
चार महिन्याची पाडी.
चार महिन्याची का भाऊ?
चार महिन्याची, चार लिटर दूध चालू आहे अजून म्हशीला.
चार महिने. तर मित्रांनो, चार महिन्याची सात लिटर दूध पण आहे मित्रांनो. म्हैस बघा तुम्ही, हाईट बघा,
पक्की चारची आहे, सात आठ करते भाऊ आत्ताशी. चार महिन्याची, सात आठ करते आता.
आत्ताशी सहा दात करते, हा चार महिन्याची.
चार महिन्याची म्हैस, चार महिन्याची भाऊ. नाही
तर पाडी बघा मित्रांनो तुम्ही फक्त, जवान पाडी चार महिन्याची, नव्वद हजार रुपये.
चार महिन्याची नव्वद हजार रुपये किंमत आहे, फक्त नव्वद हजार रुपये.
काय मागणी लागली का?
मागणी लागली तिला पासष्ट हजारला मागणी लागली.
लागली का? पाच साठ हजारला मागत आहे का? बरोबर. भाऊ आपला नंबर आहे का? बोला बरं.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोवीस त्रेचाळीस एकतीस.
नाव तुमचं?
लक्ष्मण गवळे.
ही पण आपली का?
नाही नाही, मित्राच्या आपली एकच आहे आज, आज एकच आणली.
ती नाही का? ही मित्राची. आज एकच आहे का? हां, आज एकच आणले का? बरं बरं.
दर हप्त्याला पाच सहा लाख.
तर मित्रांनो, भाऊंकडे नेहमी तुम्हाला क्वालिटीची म्हैस बघायला भेटणार आहे. चार दात सहा दात अशी जाणतात मित्रांनो.
चार महिन्याची. चला संजू भाऊ, चार महिन्याची पालटी. अरे स्वस्त आहे, नव्वद हजार रुपये.
<laughs> ही किती महिन्याची भाऊ?
चार महिन्याची चार.
ही पण चार महिन्याची का? तर म्हैस बघा मित्रांनो, ही आता थोडी पॉवरफुल म्हैस आहे, चार महिन्याची.
दूध पण आहे तिला.
किती दूध आहे भाऊ?
चार चार लिटर.
चार चार लिटर दूध पण आहे. काय काय किंमत आहे भाऊ हिची?
शिंग म्हशी शिंग. एक चाळीस.
एक चाळीसचा भाव हिचा. तर म्हैस बघा मित्रांनो, जबरदस्त म्हैस आहे.
तर मागितलंय का कोणी?
हा, मागताय ना भाऊ.
कितीला?
नव्वद हजारातला.
नव्वद हजारला मागितली. आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे?
एकवीस पर्यंत.
एक वीसची अपेक्षा आहे. बरं, तर मित्रांनो, वीस एकवीसची अपेक्षा आहे भाऊंची.
एकदम सुखाचे भाऊ.
एकदम सुखाची आहे का? बरोबर. मोठी म्हैस आहे ना?
साधा ते.
फक्त साधा ती का? हो हो. तर बघा मित्रांनो, फक्त साधा ती म्हैस बघा तुम्ही. नंबर बोला भाऊ तुमचा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पासष्ट पस्तीस झिरो एक. एक पाच महिन्याची.
आपली आहे का ही पण? तर मित्रांनो, ही पण भाऊची आहे. ही पाच महिन्याची आहे.
पण आपली जे पाच महिन्याची.
ही पाच महिन्याची.
ही जे कमी आहे, हे फक्त नव्वद हजार.
हिचे नव्वद हजार, हिचे कमी आहे. म्हैस पण किंमत आहे.
दूध पण आहे भाऊ अजून.
बरं बरं, दूध पण आहे. तर मित्रांनो, म्हैस पण किंमत आहे बघा.
बाबा.
किती महिने <laughs> किती महिन्याची भाऊ? खाली का? बरोबर.
तू दे म्हणलं तर देणार झालं काय नेऊन येतो मी.
तर मित्रांनो, साडेचार महिन्याची.
दोन कमी तुम्हाला कमी देणार आहे. बोला, अरे बोला फायनल.
अरे नको ना.
अरे एकदम जवळ येऊन जायला बोल तुम्ही फक्त एक शब्द बोला. हो बोला भाऊ, ये ये बोल फायनल.
नाही ना बोल नाही. अरे जाऊ दे रे, काय रिकामं कोणते हालत का त्याला कर मोठं सोड.
अरे बोल बोल. अरे नाही ना, तू एक शब्द बोल फक्त, तुला म्हैसच देतो.
अरे सोड रे बाबा. माई शपथ, माई आपेली खलास, माई आपेली खलास, माई आपेली खलास, तुला सोड ना भाऊ.
हा अरे ऐक रे, राजू अरे घे रे, फायनल बोल, एक एक शब्द बोल, तुला म्हैसच देतो.
ए संजू, नाही नाही, जाऊ दे भाऊ, मी निघून जाईल.
अरे दे, बोल तू,
नाही काय माई आपेली खलासी दोघं नाही काहीच नाही.
तुझा काय अंदाज आहे? अकरे एक शब्द, एक शब्द बोल, तू म्हैसच देतो.
लास्ट लोक सोडणार रे, सोडणार आपण सोडणार रे.
हा अरे बोल तू, अरे बोल, एक शब्द बोल, एक शब्द बोल रे, बोल तू. अरे बोल ना तू, बोल रे म्हैस, चल आण
अरे घे ना भाऊ, घे घे तू माहिती तू घे ना, जायला मारणार रे.
घे चेक कर बस.
किती दिली?
त्रेपन्न
त्रेपन्नला. किती महिन्याची होती?
साडेचार महिने
साडेचार महिन्याची. तर मित्रांनो बघा, आता हिचा त्रेपन्न हजार व्यवहार झालेला आहे. साडेचार महिन्याची होती. तर मित्रांनो, आता इथं सर्व लागण म्हशी आहेत. हा पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे. अं, लागण म्हशींचा जो बाजार आहे मित्रांनो, तो आठ वाजेपासून बाजारात म्हशी यायला सुरुवात होऊन जाते. अं, जास्त चालत नाही मित्रांनो, अकरा बारापर्यंत लास्ट लास्ट अकरा साडे अकरा बारापर्यंत मित्रांनो हा बाजार. अकरा नंतर तर म्हशी राहतच नाही, पूर्ण विकल्या जातात बाजारात. तर बाजार बघा मित्रांनो तुम्ही, आज अं, मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे बाजारामध्ये. किती महिन्याच्या भैया?
चार चार महिन्याच्या भाऊ.
चार चार महिन्याचे आहे का? काय भाव आहे यांचा?
इथे एक दहा आहे, इथे सत्तर हजार.
तर मित्रांनो, हिची एकदा आहे, मोठी म्हैस आहे, हिचे सत्तर हजार रुपये लागण आहेत मित्रांनो दोघी म्हशी.
म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, दोघी म्हशी लागण आहेत. इकडं पण आहेत आणि इकडं समोर मित्रांनो म्हशी चेक केल्या जातात. अं, म्हशी चेक करण्याची जी फी आहे मित्रांनो ती दोनशे रुपये फी आहे. ही तीन महिन्याची बघा, हिचा व्यवहार चालू आहे. तर बघा मित्रांनो, आता बाजारात गर्दी दाटलेली आहे, दहा वाजलेली आहे. तर मित्रांनो भरपूर बाजारामध्ये म्हशी असतात. आता प्रत्येक म्हशीची काय आपण किंमत वगैरे विचारू शकत नाही, पण ते एक तुम्हाला बाजार आपण दाखवून देतो, एक तुम्हाला अंदाज लागून जावा त्यासाठी आपण तुम्हाला बाजार दाखवतो मित्रांनो. तर म्हशी बघा इथं तुम्हाला पाच महिने, चार महिने, सहा महिने, तीन महिने अशा जाफराबाद जातीच्या म्हशी असतात. आता इथं कसं आहे मित्रांनो, म्हैस पाहून किंमत आहे. छोटी म्हैस राहिली ती साठ हजारला भेटते, मोठी राहिली सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशीला जाते मित्रांनो. काही काही नव्वद लाखपर्यंत पण किमतीच्या जातात मोठ्या म्हशी राहिल्या तर. आणि छोटी राहिली काही गावरान मिक्समध्ये जाफराबादीमध्ये तर पंचावन्नमध्ये पण भेटते छोटी म्हैस. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो इकडं या पण लागणच म्हशी आहे इकडं, हे व्यापाऱ्यांची आहे मित्रांनो. या पण लागण म्हशी तीन महिने, चार महिने, सहा महिने अशा आहेत या. हे बघा मित्रांनो म्हशी, या पण लागण म्हशी पुढं.
पूरा इनी की दरिया आदमी खाली निकल गई तो छोड़ दिए पैंसठ की लाए।
तर मित्रांनो बाजारात भरपूर म्हशी आलेल्या असतात लागण म्हशी. जर तुम्हाला लागण म्हशी खरेदीला यायचं असेल तर नक्की या मित्रांनो. इथं जाफराबादी जातीचे पण असतात, काही म्हैसाणा जातीचे असतात. जास्त करून जाफराबादी जातीचे जातीचे आलेले असतात मोठ्या मोठ्या म्हशी.